मासे गरवणं एका माणसाच्या अंगाशी आलं आहे. सध्या मच्छीमारी बंद असल्यामुळे माशांना मोठी मागणी असते. अशा वेळेला अनेक जण समुद्रात मासे गरवण्यासाठी जात असतात. रत्नागिरी शहरानजीकच्या मिऱ्या बंदर येथे समुद्रकिनारी बुधवारी संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास रहीम शेख हा इसम मासे गरवण्यासाठी गेला होता. त्यावेळेला अचानक खूप मोठी लाट आली आणि तो या लाटेबरोबर समुद्रात पडला. समुद्र खवळलेला आणि धोकादायक होता, त्यामुळे तो समुद्रात वाहून जाऊ नये यासाठी ग्रामस्थांनी त्याला पुढे जाऊ नको असं सांगितलं होतं. परंतु रहीम शेख हा मासे गरवण्यासाठी गेला होता. त्याच वेळेला ही मोठी लाट आली आणि लाटेच्या तडाख्यानं तो समुद्रात पडला. हा भाग अतिशय धोकादायक असून त्या ठिकाणी समुद्रात पडलेला माणूस वाचत नसल्याचं ग्रामस्थांनी यावेळेला सांगितलं. मात्र रहीम शेख याचं दैव बलवत्तर होतं, त्यामुळे सुदैवानं भरती असल्यानं शेख किनाऱ्यावर येऊन खडकाजवळ अडकला. त्याच वेळेला मिऱ्या येथील स्थानिक ग्रामस्थ अमित सावंत, अमर पवार, अवधूत चव्हाण, किरण शिंदे आदींनी घटनास्थळी येऊन त्याला समुद्रातून बाहेर काढलं.